HM GHATMATA NEWS.
रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
माननीय श्री बबनराव हसबे आण्णा यांच्या वाढदिवसाचा सोहळा उत्साहात साजरा. ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बबनराव आण्णा हसबे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शनिवार दिनांक 29/6/2024 रोजी न्यू इंग्लिश स्कूल बानुरगड ताडाचीवाडी विद्यालयात धावणे या स्पर्धेचे आयोजन केले होते. याचे उद्घाटन कुसबावडे गावचे पोलीस पाटील माननीय विनायक शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय बबनराव आण्णा हसबे, ताडाचीवाडी गावचे सरपंच काजलताई पवार, सागर पवार, पोलीस पाटील सागर सरगर, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष माननीय समाधान सावंत, अशोक इंगळे, विजय शिंदे, शिवाजी पडळकर, अशोक इंगळे, शितोडे मॅडम, चंद्रकांत गायकवाड, बाबुराव मंडले, माध्यमिक प्रशाला बेनापूर सुलतानगादे शाळेचे मुख्याध्यापक Ghadge sir, new English school Banurgad Tadachiwadi विद्यालयाच्या मुख्याध्यापिका हसबे मॅडम, शिक्षक, विद्यार्थी व पालक विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
लहान गट मुले व मुली व मोठा गट मुले व मुली यांच्या धावणे स्पर्धेला सर्व प्रमुख पाहुणे उपस्थित मान्यवर यांनी निशाणी दाखवून सुरुवात केली. स्पर्धा आनंदात पार पडली. सर्व विजेते खेळाडूंना बक्षीस, प्रमाणपत्र, ट्रॉफी याचे वितरण हे फेटा, वही, पेन हे साहित्य बक्षीस म्हणून दिले. ज्ञानदीप संकुलातील सर्व मुलांना वही, पेन भेट दिली. चित्रकला स्पर्धा आयोजित करून मुलांच्या कलेला वाव मिळावा, मनातील स्वप्नांना मुक्त विरार मिळावा, कलेला व्यासपीठ मिळवून देण्याच्या दृष्टीने या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे उद्घाटन ताडाचीवाडी गावच्या सरपंच सो काजलताई पवार, सागर पवार, सो मृणाली पवार, सॉफ्टवेअर इंजिनियर, जिल्हा परिषद शाळा सुलतान गादेच्या मुख्याध्यापिका सो Shitode madam, new English school बानुरगडच्या मुख्याध्यापिका सो हसबे मॅडम, संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बबनराव आण्णा हसबे हे सुद्धा उपस्थित होते. या स्पर्धेला यश संपादन केलेल्या यशवंत विद्यार्थी यांना फेटा, शाल, रोख रक्कम, प्रमाणपत्र असे स्वरूप होते. चित्रकला स्पर्धा आनंदात पार पडल्या. ग्रामीण भागातील मुलांना वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन त्यांचा आत्मविश्वास वाढावा, सभाधीटपणा वाढावा, मत विचार हे अभिव्यक्तीपणे मांडता यावे अशा विविध हेतूंनी या स्पर्धाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन बानुरगड गावचे सरपंच माननीय श्री सज्जन बाबर यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमासाठी माननीय श्री बबनराव आण्णा हसबे तसेच संस्थेचे सचिव माननीय उमेश शेठ हसबे, बानुरगडचे उपसरपंच माननीय श्री शिवभूषण गायकवाड, उपसरपंच बानुरगड, माननीय प्रदीप गायकवाड, श्री प्रशांत बोडरे, मुख्याध्यापिका हसबे मॅडम, घाडगे सर, माननीय चंद्रकांत गायकवाड, पोपट खराडे आदी ग्रामस्थ हजर होते. यशवंत विद्यार्थी यांना मानाचा फेटा, प्रमाणपत्र, रोख रक्कम, गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. बक्षीस व पारितोषिक वितरण समारंभ 1 जुलै रोजी सोमवारी न्यू इंग्लिश स्कूल बानुरगड ताडाचीवाडी या विद्यालयात संपन्न झाला. समारंभासाठी प्रमुख पाहुणे माननीय आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री बाबासाहेब मुळीक, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सांगली जिल्हा, ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे सचिव माननीय श्री उमेश शेठ हसबे, माननीय श्री आनंदराव पाटील, संस्थापक अध्यक्ष मानगंगा उद्योग समूह, माननीय श्री रावसाहेब पाटील, चेअरमन जय भवानी शिक्षण संस्था, माननीय श्री सुशांत देवकर, अध्यक्ष खानापूर विधानसभा मतदारसंघ, किसन जानकर, तालुका अध्यक्ष संस्थेचे संचालक माननीय श्री जालिंदर मामा बाबर, संचालक माननीय श्री पोपटशेठ हसबे, संचालक माननीय श्री मारुती शेठ हसबे, संचालक माननीय श्री कुशराव पाटील, गोरेवाडीचे सरपंच माननीय Shri Vivek Gaikwad, Jhambare sir, Maruti Jadhav vice chairman, Bapurao Sargar, Bharat Chandan Shive, पळशीचे उपसरपंच माननीय श्री भरत चंदन शिवे, सुरेश ऐवळे, हनुमंत माने आदी ग्रामस्थ उपस्थित होते. सूत्रसंचालन माननीय गायकवाड सर यांनी तर प्रास्ताविक माननीय श्री घाडगे सर यांनी व आभार प्रदर्शन झेंडे सर यांनी मानले. ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय बबनराव आण्णा हसबे यांच्या वाढदिवसाचा सोहळा तसेच बक्षीस व पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात साजरा करण्यात आला. ते पहा HM Ghatmatha न्यूजवर. मुख्य संपादक हबीब मुलानी.
म्हणून यांच्याकडून अण्णांचा सत्कार करण्यात येतोय. सत्कार केला, गुलाबी हार, मानाचा फेटा सन्मान होतोय. सुपने दादा आणि आमच्या सवा मोगऱ्याचा तसा मैत्रीचा छाप या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. प्रमुख पाहुणे माननीय पाटील साहेब, त्याचबरोबर मुळीक साहेब, व्यासपीठावरील सर्व अतिथी यांच्या साक्षाने अण्णांच्या मातोश्री काकी आणि कॅमेरा आपल्या व्हिडिओमध्ये कैद करा आणि कितीच्या सारखा मी सर्वांना विनंती करतो की आपण हा आपला दिमागदार सोहळा कॅमेऱ्यामध्ये कैद करावा. Happy birthday to you, happy birthday dear Anna, happy birthday to you. करावास मी त्यांना विनंती करतो. भास्कर महाराज चे मुख्याध्यापक यांच्या हस्ते अध्यक्ष KR Patil साहेब यांच्या सोबतीनं हे ज्ञानदीप यानंतर आमच्या ज्ञानदीप वरती आयडॉल समाज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं आणि आम्ही काही क्षणातच सरांना विनंती करतो.
सुजल, फोटो काढले का? त्यांना फेटा धोंडाच राहिलेला आहे. श्रेयस किसन गुरव टिशक ओंकार इंगळे याचा सन्मान होतोय. विद्यालय टक्के गुण संपादन केलेले त्याचा सन्मान होतोय. प्रमाणपत्र आणि गुलाबपुष्प देऊन.
आदर्श आपल्या सर्वांना घालून दिला. ते आपल्या आदरणीय बबन आण्णा यांच्या 66व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आपण आदरणीय सदाशिव भाऊ असतील, मुळीक बापू, आनंदराव बापू, आम्ही गेले 2-3 वर्षे अण्णांच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असतो. वाढदिवसाचे कार्यक्रम अनेक होत असतात. अनेक राजकीय सामाजिक क्षेत्रामधल्या नेते मंडळींचे वाढदिवसाचे कार्यक्रम असतात, परंतु हा एक वर्षामध्ये 1 जुलैला असणारा आमच्या सर्वांच्या दृष्टीने एक आगळा वेगळा कार्यक्रम असतो. आणि त्या कार्यक्रमाचं पार्श्वभूमी अशी वेगळी आहे की अण्णांनी ज्या दुर्गम भागामध्ये, दुष्काळी भागामध्ये 99 साली शैक्षणिक रोपटं लावलं, ते ताडाचीवाडी परिसरामध्ये असणाऱ्या शैक्षणिक संकुलामध्ये जो कार्यक्रम होतो त्या कार्यक्रमामध्ये अनेक विद्यार्थ्यांचा सत्कार, कशा पद्धतीने शैक्षणिक वातावरण या परिसरामध्ये हे सगळं बघायला आम्हाला मिळतं. त्यामुळे आम्हाला एक आकर्षणाचा भाग असतो आणि त्या कार्यक्रमाला आम्ही सर्वजण उपस्थित असतो. वेळ खरं तर भरपूर होतोय. सकाळी 10 वाजल्यापासून सर्व विद्यार्थी या ठिकाणी बसलेले आहेत आणि नेते मंडळी सुद्धा येऊन या ठिकाणी काही वाढदिवसांच्या निमित्तानं शुभेच्छा देऊन गेलेले आहे. कार्यक्रमामध्ये थोडंसं बोलणारे वक्त्यांची संख्या भरपूर आहे, वेळ कमी आहे तरी, परंतु या ठिकाणी घाडगे सरांनी अण्णांच्या कार्याचा उल्लेख केला.
आम्ही सुद्धा त्याचं कौतुक आम्हाला आहे, कारण राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये काम करत असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जाणीव आहे. खरं तर अण्णांचं व्यक्तिमत्व हे अष्टपैलू झांबरे सर म्हणलं तरी काय अवघड ठरणार नाही. कारण सुरुवातीला आम्ही अण्णांना ज्या वेळेला बघायचो, कधीही आम्ही बघत असतो, त्यावेळेला राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अण्णांचा आमचा संबंध आला. त्याच्यानंतर मी असेल, आमच्या सौभाग्यवती पंचायत समिती सदस्य असताना एकदा इथं शैक्षणिक कार्य.
HM Ghatmatha news.